हे एक कटू सत्य आहे. आपले आई वडील एक ना एक दिवस आपला साथ सोडून जाणार, पण त्या पॉइंटला ना एकच व्यक्ती आपल्या खूप जवळची आणि हक्काची असते. तिलाही तितकंच दुःख झालेलं असतं, तिलाही तितकाच सहवास झालेला असतो आणि ती म्हणजे आपली भावंड, आपली बहीण, आपला भाऊ, आपले सिबलिंग्स. आपण जसजसे मोठे होतो ना तसं तसं आपल्याला वाटतं की ती एक वेगळी पर्सनॅलिटी बनली आहे, आपण एक वेगळी पर्सनॅलिटी बनलो आहे, एक साधारण अंतर निर्माण झालं आहे, कनेक्शन राहिलं नाही आहे. पण खरं तर असं असतं की तीच व्यक्ती आपल्याला अगदी आपल्या बालपणापासून ओळखते. आपल्या रक्ताला, आपल्या हाडामासाला, आपल्या मनाला ती खूप चांगलं ओळखते. त्यांच्यासमोर आपल्याला प्रिटेंड नाही करावं लागत. आपण त्यांच्याशी अगदी मन मोकळं जसे आहोत तसे राहू शकतो, बोलू शकतो, वागू शकतो. आपल्या बालपणाच्या, आईबाबांच्या, आजोळच्या आठवणी काढून आपण त्या लहानपणीच्या सुवर्ण काळाच्या टाईम झोनमध्ये जाऊन येऊ शकतो. आपल्या बालपणाच्या नावाने, आपल्या पेट नेमनी हाक मारणारे शेवटपर्यंत फक्त आपली भावंडच असतात. त्यामुळे मोठं झाल्यावर त्यांच्याशी जितकं जवळचं नातं ठेवता येईल तितकं ठेवावं आणि अंडर एनी सर्कमस्टन्सेस ते टिकवावं, ते जिवंत ठेवावं. पुढे मोठं झाल्यावर आपल्या मुलांनाही नाती कळतात, माणसं समजतात. काका, मामा, मावशी, आत्या म्हणायला, प्रेम लावायला माणसं राहतात. तर खरंच जर का दुरावली असतील तर आजच आपल्या बहिणीला, भावाला फोन, मेसेज जरूर करावा आणि त्यांना एक आश्वासन द्यावं की कुठल्याही परिस्थितीत आपण एकमेकांसाठी आहोत आणि काहीही झालं, काहीही झालं, कधीही, कुठल्याही क्षणी मी तुझ्यासाठी अवेलेबल आहे. मैं हूं ना.